नमस्कार मित्रांनो, मी आहे श्रीधर आणि GK is OK YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शासनाने सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जो अर्थसहाय्य मान्य केलेला होता तो अर्थसहाय्य त्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये मिळण्याच्या आधी त्यांना एक प्रोसेस करायची आहे. ती प्रोसेस म्हणजेच ई केवायसी. आणि ही ई केवायसी कशा पद्धतीने करायची आहे याच आधारावरचा व्हिडिओ आजचा आपला असणार आहे. व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. मित्रांनो, कोणत्याही माध्यमांच्या कोणत्याही मध्यस्थांच्या हस्तक्षेपाशिवाय शासनाच्या आर्थिक सहाय्य योजनेचा लाभ पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये पोहोचावा याची खातरजमा करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने ई केवायसी प्रक्रिया सुरू केली आहे. आपली ई केवायसी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतरच शेतकरी एक वेळ अनुदान वितरणासाठी पात्र ठरणार आहे. त्यामुळे आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत लाभ प्राप्त करण्यासाठी शेतकऱ्यांनी आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे हे अनिवार्य आहे. तर तीच ई केवायसी कशा प्रकारे केल्या जाणार आहे त्या प्रकारचाच व्हिडिओ आजचा आपला असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, स्किप न करता व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थितरित्या माहीत होईल. सर्वात आधी तुम्हाला गुगलवर यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर गुगलवर आल्याच्यानंतर एक वेबसाईट टाकायची आहे, S C A G R I D B T dot Maha I T dot O R G. या वेबसाईटवर आल्याच्यानंतर तुम्हाला एक नवीन इंटरफेस दिसेल. त्यामध्ये नंबर एकलाच तुम्हाला दिसून येईल Maha D B T S C A G R I सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य लॉग इन नवीन काय आहे परिपत्रक हे तुम्हाला वरीच दिसून येईल. त्या एक नंबरच्या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही पाहू शकता वेबसाईटचा इंटरफेस तुम्हाला दिसून येईल. या ठिकाणी थोडं स्क्रोल खाली केल्याच्या नंतर इथं तुम्हाला दिसून येईल मित्रांनो, कृषी विभाग महाराष्ट्र शासन सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य.
तर या वेबसाईटवर आल्याच्यानंतर मित्रांनो, उजव्या साईडला तुम्ही पाहू शकता लॉग इन आणि डिस्बर्समेंट स्टेटस असे दोन ऑप्शन इथं दिसून येत आहेत. तो लॉग इन या ठिकाणी कोण करू शकतं? तर कृषी अधिकारी की कृ किंवा कृषी सहाय्यक हे या ठिकाणी लॉग इन करू शकतात आणि लॉग इन करून त्या त्या शेतकऱ्यांची के वाय सी करू शकतात. पण जर स्वतःला के वाय सी करायची असेल शेतकऱ्यांना, तर त्यांनी काय करायचं आहे? तर दोन नंबरचं जे ऑप्शन आहे, जे रेड कलरमध्ये दिसत आहे इथं डिस्बर्समेंट स्टेटस, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर चला मग आपण या ऑप्शनवर क्लिक करूया. ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर एक नवीन इंटरफेस तुम्हाला दिसून येईल मित्रांनो. या ठिकाणी इंटर आधार नंबर असं विचारत आहे. त्याचनंतर खाली कॅप्चा पण दिलेला आहे मित्रांनो. आणि त्यानंतर खाली ऑथेंटिकेशन टाईप म्हणजे दोन प्रकारचे दिलेले आहेत. त्यामध्ये एक ओ टी पीचा आहे आणि एक बायोमेट्रिकचा आहे. तर मित्रांनो, इथेच महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे, ते म्हणजे आपल्याला या ठिकाणी आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. शेतकऱ्याचा आधार नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर दिलेला काप कॅप्चा जो आहे ते कॅप्चा साईडच्या ऑप्शनमध्ये इथं फिलअप करायचा आहे. त्यानंतर ओ टी पी या बटनवर क्लिक करायचं आहे ऑप्शनवर आणि ओ टी पी सेंड हे ऑप्शन आल्याच्यानंतर त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर काय होईल मित्रांनो, जे तुमचा आधारला लिंक असलेला मोबाईल असेल त्या मोबाईलवर एक ओ टी पी पाठवण्यात येईल. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचा आहे. त्यानंतर ओ टी पी fill up केल्याच्यानंतर O T P verification submit केल्याच्यानंतर त्या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि बटनवर क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, हा असा एक इंटरफेस तुम्हाला दिसून येईल. ही शेतकऱ्याची माहिती पूर्ण तुम्हाला इथे दिसून येईल की कापूस अनुदानासाठी किती अर्थसहाय्य मिळणार आहे, सोयाबीन अनुदानासाठी किती अर्थसहाय्य मिळणार आहे, ती सर्व इथे माहिती तुम्हाला समोर दिसून येईल मित्रांनो. त्यानंतर माहिती पाहूनच तुम्ही कन्फर्म करून घेऊ शकता की तुमची के वाय सी ही पूर्ण झालेली आहे, के वाय सी पूर्णपणे अपडेट झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही के वाय सी करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.